वारकरी संप्रदाय हा महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा भक्तिपंथ आहे. हा पंथ भगवान विठ्ठलाच्या भक्तीवर आधारित आहे. वारकरी म्हणजे वारी करणारे, जे पंढरपूरला वर्षातून दोन वेळा आषाढी आणि कार्तिकी एकादशीला विठ्ठलाच्या दर्शनासाठी जातात. ज्ञानेश्वर, नामदेव, एकनाथ, तुकाराम यासारख्या संतांनी या संप्रदायाला खूप मोठे योगदान दिलेले आहे. वारकरी संप्रदायाचे मुख्य दैवत भगवान विठ्ठलाला मानले जाते. ते श्रीकृष्णाचेच एक रूप मानले जाते. आषाढी आणि कार्तिकी एकादशीला पंढरपूरला पायी चालत जाणे ही एक अवर्णनीय पर्वणी असते. ज्ञानेश्वरी, गाथा, अभंग, भारूड यासारख्या संत साहित्याचा तसेच ओवी यासारख्या साहित्याचाही या संप्रदायात मोठा प्रभाव आहे. जगभरात सारे संप्रदाय शोधून पाहिले तर वारकरी संप्रदायाचे एक मुख्य वैशिष्ट्य म्हणजे येथे कोणताही जातीभेद मानला जात नाही. प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक घटक समानतेने विठ्ठलाचे भक्त म्हणून एकत्र येतो. राम कृष्ण हरी या नामाचा जप करणे हे वारकरी संप्रदायाचे एक महत्त्वाचे लक्षण आहे. वारकरी संप्रदाय हा सांसारिक जीवनाकडे सकारात्मक दृष्टीने पाहतो आणि कर्म, ज्ञान, भक्ती यांचा समन्वय साधतो. ज्ञानेश्वर यांनी ज्ञानेश्वरी म्हणजेच भगवद्गीतेवर लिहिलेली टीका आणि अमृतानुभव यासारख्या ग्रंथांनी वारकरी संप्रदायाला एक मजबूत पाया दिलेला आहे. शीख धर्मातही ज्यांचा आदर केला जातो असे नामदेव यांनी अनेक अभंग आणि गवळणींची रचना केलेली आहे. एकनाथ महाराजांनी भागवत धर्माचा प्रसार केला आणि अनेक भारुडे लिहून समाजाचे प्रबोधन करण्याबरोबर समाजाला एकत्र आणण्याचे काम केले. तुकाराम महाराज या संतांनी अनेक अभंग आणि गवळणींची रचना केली. त्यांच्या गाथेमध्ये अनेक अभंग लोकांना भक्तिमार्गाकडे घेऊन जातात. वारकरी संप्रदायाने महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि सामाजिक जीवनात मोलाचे योगदान दिलेले आहे. या संप्रदायाने लोकांना भक्तीचा मार्ग दाखवलेला आहे आणि समाजात समता, बंधुभाव आणि एकोपा वाढवण्यास मदत केलेली आहे. वारकरी चळवळ ही एक महत्त्वाची आध्यात्मिक परंपरा आहे, जी तेराव्या शतकात भारतातील महाराष्ट्रात उगम पावलेली आहे. या भक्ती चळवळीदरम्यान पंथ म्हणून ती उगम पावलेली असली तरी ही चळवळ भगवान विठ्ठल, ज्याला विठोबा म्हणूनही ओळखले जाते, यांच्या भक्तीभोवती केंद्रित आहे. वारकरी चळवळ विविध पार्श्वभूमीतील लोकांना श्रद्धा आणि भक्तीच्या परस्पर प्रवासात एकत्र आणते. वारकरी संप्रदायाचे अनुयायी विठ्ठलाची पूजा करत असल्यामुळे ते एक विष्णूचे रूप असून आणि महाराष्ट्रातील पंढरपूरचे प्रमुख दैवत असून या पंढरपूरचे स्थान महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यात चंद्रभागा नदीच्या काठावर आहे. वारकरी संप्रदायाने पाळलेल्या प्रथा जसे की विठोबाची पूजा करणे, दारू आणि तंबाखूचे काटेकोरपणे सेवन टाळणे, कर्तव्यावर आधारित दृष्टिकोन असणे, नैतिक वर्तनावर भर असणे, शाकाहार ठेवणे, विद्यार्थी जीवनात ब्रह्मचर्य पाळणे, कोणताही भेदभाव न करणे, तुळशीची माळ घालणे, सामाजिक जीवनात वैयक्तिक बलिदान, क्षमा, साधेपणा, शांततापूर्ण सहअस्तित्व, करुणा, अहिंसा, प्रेम आणि नम्रता यासारख्या मूल्यावर भर दिलेला आहे. विठोबाच्या स्तुतीसाठी भक्तिगीत गायनाला अभंग असे म्हणतात. पंढरपूरला दरवर्षी तीर्थयात्रा करा. यात्रेकरू त्यांच्या समाधीस्थळापासून संतांची पालखी घेऊन जात असतात. वारकरी चळवळीतील वारकरी संप्रदाय समता, प्रेम आणि देवाप्रती भक्ती या मूल्यांचे आचरण करण्याबरोबर त्याचा प्रसारही करण्यावर लक्ष केंद्रित करतो. वारकरी म्हणून ओळखले जाणारे अनुयायी तीर्थयात्रा करतात आणि सामुदायिक उपासनेत सहभागी होतात. साधेपणा आणि आध्यात्मिक शिस्तीचे जीवन जगण्यावर भर दिला जातो. वारकऱ्यांचा पोशाख हा वैशिष्ट्यपूर्ण असतो, जे त्यांच्या नम्रतेचे आणि भक्तीचे प्रतीक आहे. पुरुष सामान्यतः पांढरे धोतर आणि शर्ट घालतात, कधीकधी पारंपरिक पगडी घालतात, तर महिला साध्या साड्या घालतात, सहसा पांढऱ्या किंवा पिवळ्या रंगात. हा ड्रेस कोड साधेपणाच्या जीवनासाठी त्यांची वचनबद्धता दर्शवितो. त्यांच्या पोशाखापलीकडे वारकरी त्यांच्या श्रद्धेचे प्रतीक जसे की तुळशीचे मणी आणि झांज यासारखी वाद्ये बाळगतात. चिपळ्या, मृदंग यासारखी वाद्ये वाजवून ते भक्तीमध्ये लीन होतात. त्यांच्या कपाळावर हळदीचा टिळक देखील घालतात, जे त्यांच्या आध्यात्मिक समर्पणाचे प्रतीक आहे. हे स्वरूप केवळ परंपरेबद्दल नाही, तर भक्तीकडे त्यांचा अंतर्गत प्रवास दर्शवतो.
थोडक्यात, वारकरी चळवळ महाराष्ट्रातील आध्यात्मिक पद्धती आणि सांप्रदायिक सौहार्दाची एक अनोखी झलक देते. ती भक्ती, साधेपणा आणि सामुदायिक जीवनातील एकतेचे महत्त्व शिकविते. तिच्या परंपरा, पोशाख आणि सामूहिक पद्धतीद्वारे ही चळवळ अनुयायांना आध्यात्मिक परिपूर्णता आणि सांप्रदायिक ऐक्याच्या मार्गावर प्रेरित करत राहते, ज्यामुळे ती भारताच्या समृद्ध संस्कृतीचा एक महत्त्वपूर्ण पैलू बनते.